या सर्वांचे रेशन धान्य बंद होणार. नवीन GR आला, आजपासून तपासणी सुरू. Ration card new G R update दोन हजार पंचवीस. अपात्र शिधापत्रिका तपासणी मोहीम राबविण्यात येणार आहे. चार एप्रिल दोन हजार पंचवीसचा जीआर पाहू शकता. यामध्ये आपल्याला जे अपात्र शिधापत्रिकाधारक आहेत त्यांची तपासणी होणार आहे. त्याचा जीआर प्रसिद्ध झाला आहे. यामध्ये आपण पाहू शकता की जे शिधापत्रिकाधारक अपात्र आहेत त्यांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे. तुमचं जर राशन कार्ड तुम्हाला बंद होऊ द्यायचं नसेल तर सोबत दिलेले अर्ज भरून त्याच्यासोबत आधार कार्ड, पत्त्याचा कोणताही एक पुरावा जोडून हा अर्ज राशन दुकानात जमा करावा. अर्ज भरताना सुरुवातीला आपल्याला अर्जदाराचे नाव टाकायचे आहे, म्हणजे ज्यांच्या नावावर शिधापत्रिका आहे त्यांचं नाव भरायचे. त्यानंतर खाली इतर सदस्याचे नाव, पत्ता, उत्पन्न अशी सर्व माहिती भरून त्यासोबत सर्वांचे आधार कार्ड, पत्त्याचा पुरावा, उत्पन्न दाखला जोडून हा अर्ज तुम्ही तुम्हाला जिथून राशन भेटते त्या दुकानात नेऊन द्यायचा आहे. असे नाही केल्यास आपले राशन कार्डमधून नाव कमी करण्यात येईल व आपलं राशन कार्ड बंद होईल. त्यामुळे तीस एप्रिल दोन हजार पंचवीस पूर्वी हा अर्ज भरून त्यासोबत आवश्यक ती कागदपत्रे लावून राशन दुकानात जमा करावा, अन्यथा आपली राशन कार्ड कायमचे बंद करण्यात येईल. यामध्ये फक्त मृत व्यक्तीचे नाव टाकू नये आणि जे लोक नोकरीला आहेत, शासकीय नोकरीला, त्यांनी हा अर्ज भरू नाही. फक्त जे पात्र लाभार्थी आहेत त्यांनीच हा अर्ज भरावा, त्यांच्यासाठी सुविधा आहे. अशाच वेगवेगळ्या माहितीसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.